नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. ते सर्व प्रकार सेकंड tractor ची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकार सेकंड tractor वर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व tractor सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर येईल, त्यावर आपण कॉल करून या सर्व tractor आंची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच्या वेळी कॉल करा. या सर्व tractor चे कागदपत्र क्लिअर आहे. tractor खरेदी करताना कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच व्यवहार बसल्यानंतर या सर्व tractor च्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आज काय नवीन स्टॉकमध्ये tractor आले आहेत, आपण त्याची व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. tractor ला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तर आपण समोर पाहू शकता, हे चार tractor नवीन स्टॉकमध्ये आज सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आपण सुरुवात करणार आहोत टाफे तीस डी आय या tractor पासून. आपण tractor समोर पाहू शकता, हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर पाच पन्नास सोळाचा आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर बारा चार चोवीसचा आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजूला दाखवतो कसा आहे तो. टापे तीस डी I orchard plus, शेतकऱ्याने घरगुती वापर केल्याचा हा tractor आहे. याही टायरची नक्षी पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. tractor चे चारही टायर एम आर एफचे आहेत. tractor ला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तर टाफे तीस डी I orchard plus हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. तीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय. हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. एकोणपन्नास पॉईंट चोपन्न एच पी कॅटेगरीमध्ये हा tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, समोर बाजू tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor ला मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. tractor चा वापर अतिशय कमी झालेला आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केल्याचा हा tractor आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन पाचशे पंचावन्न डी आय अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. tractor चा वापर अतिशय कमी झालेला आहे. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. tractor चे चारही टायर एम आर एफचे आहेत. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे.
तर Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार चोवीसचे आहे. एकोणपन्नास पॉईंट चोपन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, वॉल ब्रेक आहे. पुढील टायर सात पन्नास सोळाच्यात, मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे आठ लाख रुपये. किंमत आहे आठ लाख रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता मेसी फर्ग्युसन दहा पस्तीस डी आय हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. एकोणचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता. समोरील बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर बारा चार अठ्ठावीसचा आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजून दाखवतो कसा आहे तो. मेसी फर्ग्युसन दहा पस्तीस डी आय याही टायरचे नक्षे पाहून घ्या. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. tractor ला मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. तर मेसी फर्ग्युसन दहा पस्तीस डी आय हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. एकोणचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे तीन लाख ऐंशी हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. एकोणपन्नास पॉईंट चोपन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजू पाहू शकता. समोरील बाजू tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. एकोणपन्नास पॉईंट चोपन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. पुढील टायर सात पन्नास सोळाच्यात, मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये. आता आपण जेवढे tractor पाहिले हे सर्व tractor प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे. त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व tractor ची अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याच्या वेळी सकाळी नऊ ते सायंकाळी सहा याच वेळी कॉल करा. ह्या सर्व tractor च्या किमतीमध्ये व्यवहार बसल्यानंतर कमी जास्त होईल. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.